नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर जिल्ह्याच्या सीमेवर आणि नांदेड जिल्ह्याला लागून असलेल्या धडकनाळ बोरगाव परिसरात पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण झाली आहे. नऊ दिवसांपूर्वी लेंडी नदीला आलेल्या पुरामुळे गाव शिवार पाण्याखाली गेले होते. मात्र ते पाणी पूर्णपणे ओसरायच्या आतच पुन्हा तुफान पावसाने पुराचा कहर केला आहे. काल जिल्हाभरात मुसळधार पावसाची संततधार झाली. मांजरा, रेणा, तेरणा आणि तावरजा यांसारख्या प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत होत्या. अनेक लहान नद्या नाल्यांना प्रचंड पाणी आल्याने त्याचे पाणी आजूबाजूच्या गावामध्ये शिरले. लेंडी नदीच्या उपनद्यांना पाणी आले. ते पाणी धडकनाळ बोरगाव या गावाच्या शिवारात आले. परिसरातील शेत पुन्हा पाण्यात बुडाले आहे. उदगीरचे आमदार संजय बनसोडे यांनी भर पावसात गावांना भेटी दिल्या आहेत. परिस्थितीची पाहणी केली आहे. प्रशासनातील अनेक अधिकारी या ठिकाणी हजर होते.
हो.
आज पाहणी केलेली आहे, काय परिस्थिती आहे, काय पाहणी?
सतरा ऑगस्टला सुद्धा अतिशय भयंकर परिस्थिती धडकनाळ आणि बोरगावची पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि आज सुद्धा अतिशय प्रचंड मोठा पाऊस धडकनाळ, बोरगाव आणि या परिसरामध्ये त्या ठिकाणी होतोय आणि अक्षरशः पूर्णपणे जनजीवन विस्कळीत त्या ठिकाणी झालेलं आहे. मी स्वतः आज या ठिकाणी पाहण्यासाठी आलो, सगळं प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे आणि खूप वाईट परिस्थिती, अक्षरशः शेतीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, रस्त्याचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे, लाईटचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी जनतेची खूप मोठी मनुष्यहानी झाली आहे, पण प्राणीहानी खूप मोठी त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ या लोकांना ज्या पद्धतीनं शासनाचे निकष आहेत ते त्या निकषाप्रमाणे ती मदत तर पहिल्यांदा द्याच, पण राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी स्वतः आज इथली पाहणी झाल्यानंतर फोनवरून त्यांना ही सगळी कल्पना त्या ठिकाणी देईन आणि एक वेगळं पॅकेज ह्या धडकनाळ बोरगावला देण्यासंदर्भामध्ये मी त्या ठिकाणी विनंती करणार आहे. आणि आज तुम्हाला पाहते की मी इथं पूर परिस्थितीचा पाहणी करण्याकरता आलेलो आहे आणि इतकी वाईट परिस्थिती आहे, तुम्ही बघितलं असाल, सगळीकडे पाणीच पाणी त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून मला आज तरी माझ्या शेतकऱ्याला, माझ्या जनतेला कशा पद्धतीने मदत करता येईल हे बघण्याचं काम मी त्या ठिकाणी करीत आहे.